Tadasan. Tadasan हे आसन उभ्या स्थितीमध्ये करावयाचे आसन आहे. ताडासनाचे फायदे पुढीलप्रमाणे. Tadasan नियमित केल्यामुळे बॅलन्स व स्टॅबिलिटी उत्तम राहण्यास मदत करते. Tadasan नियमित केल्याने मसल स्ट्रेंथ वाढून ताडासनामुळे उंची वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे श्वसन व पचन संस्थेचे आरोग्य व्यवस्थित राहण्यास मदत होते. गुडघे व अँकलचे मसल स्ट्रॉंग होण्यास मदत होते. सायटिकामध्ये असलेले पेन अर्थात वेदना कमी होण्यास मदत होते. नियमित Tadasan केल्याने सिस्टीम स्टिम्युलेट होण्यास मदत होते. Tadasan कोणत्या आजारामध्ये करू नये? योग्य झोप येत नसेल, डोकेदुखी असेल किंवा चक्कर येत असेल, BP कमी असेल किंवा प्रेग्नंट स्त्रियांनी Tadasan करू नये.